आणि आता आपल्या समोर सन्माननीय महाराष्ट्राचे लोकप्रिय नेते अजित पवार हे बोलतील महायुतीचे शिवाजीरावराव पाटील आपल्या सगळ्यांचे सहकारी अतुल शेठ बेनके शरदराव सोनोने अशा काही भुजके गणपतराव फुलडे दे, देवराव गांडे मंगलदास बांदल देवेंद्र शाह संजय काळे समधी नंदा पांडुरंग पवार पोपट राक्षे विशाल भाऊ तांबे भानुविराज गाडवे अनेक राजकीय पक्षाचे इथं मान्यवर उभे आहेत सगळ्यांची नाव घेऊन हो आपला वेळ घेत नाही परंतु भाजप शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस रासप मनसे आय आठवले आर पी आय खरा अशा अनेक राजकीय पक्षाचे उपस्थित असणारे सर्व सन्माननीय पदाधिकारी माझ्या उत्तूरच्या जाहीर सभेच्या निमित्तानं पंचक्रोशी जमलेले सगळे बंधू भगिनी आणि माझ्या तरुण मित्रांनो पत्रकार मित्रांनो आज मोठ्या संख्येने इथं महिला पण उपस्थित राहिलेल्या आहेत मी महिलांना मनापासून धन्यवाद देतो मनापासून आभार देखील देखील वेळ झालेली आहे सभा मित्रांनो सुरुवातीला स्वर्गीय वल्लभशाई बेनकेंना मी अशा प्रकारचं अभिवादन करतो आज सकाळी बेवट हल्ल्यामध्ये मृत पावलेला आठ वर्षांच बाळ मुलगा रुद्र पाहुळे बाफाळे यालाही मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो त्या संदर्भामध्ये देखील जे काही तातडीनं कारवाई करायला पाहिजे निर्णय घ्यायला पाहिजे तशा प्रकारचे निर्णय देखील आम्हा लोकांच्याकडनं घेतले जातील अशा प्रकारचा विश्वास देखील मी आपल्या सर्व सहकार्यांना देतो मित्रांनो मी अनेक वर्ष राजकीय जीवनामध्ये काम करणारा कार्यकर्ता तुम्ही देखील अनेक वर्ष मला सगळे ओळखता ही निवडणूक लोकसभेची निवडणूक आहे ही कुठले भावकीची गावकीची निवडणूक आहे या निवडणुकीकडं उद्याच्या काळामध्ये नवीन पिढीचं भवितव्य कुणाच्या हातामध्ये पाच वर्षाच्या करता द्यायचा हा महत्वाचा निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे मी एक गोष्ट मान्य करीत मी अनेक कार्यकर्ते तयार केले अनेकांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्याकडनं तिकीट दिली कुणाला खासदार केलं कुणाला आमदार केलं कुणाला मंत्री केलं आता देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी महायुतीमध्ये सामील झालो त्याही वेळेस अनेकांना मंत्रिपद आणि वेगवेगळे डिपार्टमेंट देण्याचं काम केलं पण माझ्याकडनं एक चूक झाली पाच वर्षापूर्वी मी तुम्हाला कुणाला न विचारता शिवाजीरावराव पाटील सारखेच निवडून येत होते दोन हजार चार दोन हजार नऊ दोन हजार चौदा ते आम्हाला तर नेहमी पडावं हो लागायचं आमच्या उमेदवाराला आणि काय करावं काय करावं बरेचदा राजकीय लोक एखादा मजबूत नेता एखादा लोकप्रिय खासदार एखादा लोकप्रिय राजकीय व्यक्ती पराभूत होत नसेल तर कुणाला तरी सेलिब्रिटीला घेऊन येत पाठीमागच्या काळामध्ये दे, बहुगणांना देखील पाडायला अमिताभ बच्चनला उभं केलेलं होतं पण तो पाच वर्ष राहिला नाही नंतर त्यांनी राजीनामा दिला गोविंदाला देखील राम नाईक अतिशय पॉप्युलर त्या भागामध्ये होते निव्वळ गोविंदासारखा माणूस तिथं गेला तर तो पडेल म्हणून त्यांना तिकीट दिलं तशा पद्धतीनं आपल्याच जुन्नर तालुक्याचे सुपुत्र म्हणून मी त्यांना बोलवलं डॉक्टर खोलेला आणि त्यांना सांगितलं की तुम्ही उमेदवारी घ्या उमेदवारी घेण्याचा मी आग्रह केला लगेचच प्रेस कॉन्फरन्स गेली घेतली आणि जाहीर केलं पण नंतर पाच वर्षामध्ये ज्या पद्धतीनं त्यांनी आपला कारभार केला कधी माझ्या आदिवासी भागात गेले नाही कधी कुणाला भेटले नाही त्यांना स्वतः सेलिब्रिटीमध्ये रस होता अभिनेता मध्ये रस होता त्यांना स्वतःचा नट म्हणून रस होता मालिकेमध्ये रस होता त्यांना चित्रपटामध्ये काम करण्याला रस होता त्याच्यावर हो ते म्हणायचे की हो हे मला जामणार नाही मित्रांनो मी माझ्या राजकीय जीवनामध्ये त्यांना तिकीट देऊन मी माझी चूक केलेली आहे ती चूक सुधारा हे चालण्याच्या करता मी आज आपल्या सांगितलं समजा आणि म्हणून पुन्हा एकदा शिवाजीराव अनुभवराव पाटलांच्या शेजारचं बटन दाबून आपण केंद्राचा मोठ्या प्रमाणावर निधी आणण्याच्या करता हे काम केलं पाहिजे पाच वर्षाचा बॅकलॉग आपल्याला भरून करायचा आहे अनेक महत्वाचे प्रश्न आहे त्याच्या संदर्भामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींच्याकडे माझ्याकडे पण निधी आहे एकनाथराव शिंदे देवेंद्रजी मी ज्या वेळेस महायुतीचा सरकार चालवतो त्याच्यात मी निधी देतो सरकार मध्ये आल्यानंतर मी देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमदारांना आणि महायुतीच्या आमदारांना निधी दिला इथं अतुल व्यंकेत अतुलला तुम्ही निवडून दिल्यानंतर ह्या जुलै पासून आजपर्यंत जे से उठवले स्थगित्या उठवल्या आणि इतर निधी जो दिला जवळपास बाराशे कोटी रुपयाचा निधी मी जुन्नर तालुक्याच्या करता दिलेला या अधिकालच्या जुलै पासून कारण मी सरकारमध्ये गेलो ते कारणच असं होतं सगळ्यांनी निर्णय घेतला त्याच्यामध्ये कुठंतरी साहेबांना नाराज करायचं होतं साहेबांना कुठंतरी अपमानित करायचं होतं ती भावना माझ्या मनामध्ये नव्हती मी नेहमी साहेबांना सांगत होतो भूजबळ साहेब सांगत होते प्रफुलभाई सांगत होते सुनील तटकरे सांगत होते हरसद मुश्रीफ धनंजय मुंडे आम्ही सगळे सांगत होतो अतुलला विचारा ज्या वेळेस सगळे जण सुरतला गेले माझ्या चेंबर मध्ये सगळे बसलेले होते सगळ्यांनी सह्या केल्या आणि पवार साहेबांना पत्र पाठवलं राजेश टोपे ते पत्र घेऊन गेला की साहेब आम्हाला आमच्या भागामध्ये विकासाची कामं करण्याच्या करता एक त्या ठिकाणी नवीन सरकार जे होऊ पाहत त्याच्यामध्ये जायला परवानगी द्या साहेब म्हणायचे देतो चर्चा करा परंतु अंतिम कुठं निर्णय व्हायचा नाही आम्ही पण सगळेजण जरा तर असूनच गेलेलो होतो शेवटी साहेब म्हणले की ठीक आहे आता तुम्हाला करायचं ना मी राजीनामा देतो राजीनामा दिला आम्ही सांगितला नाही काही लोक भावनिक होता मित्रांनोही भावनिक नाहीये माझी आपल्याला विनंती आहे की हे तुमच्या पुढच्या पिढीच्या मुलाबाळांची निवडणूक आहे त्याच्यामुळे भावनिक व्हायचं काही कारण आहे पवार साहेबांनी पण राजकीय जीवनामध्ये अनेक जण काही जण म्हणतात अजित पवारांना साहेबांनी जर संधी दिली नसती तर अजित पवारच काय झालं असतं एक तर शाळा म्हणला अजित पवार म्हशी राखात बसला असतात बसलो असतो शेतकऱ्यांचा पोरगाय काय मला म्हशी राखायला काय वाटलं नसतं पणच काहीतरी बोलायचं पवार साहेबांना पण सदू साली देखील यशवंतराव चव्हाण साहेबांनी संधी दिली इथं बसणाऱ्या प्रत्येकाला त्यांच्या राजकीय जीवनामध्ये कुठल्या ना कुठल्या त्यांच्या नेत्यांनी संधी दिली म्हणूनही कोण जेपी सदस्य पंचायत समिती सदस्य आमदार किंवा खासदार किंवा विरोधी पक्ष नेते अशा वेगवेगळ्या पदावर यांनी काम केली जिल्हा परिषद अध्यक्ष याचा विचार तुम्ही केला पाहिजे आणि सांगानी तर सदुसष्टला चव्हाण साहेबांचा हात धरून राजकारणात आले बहात्तर ला वसंतराव नायकांनी राज्यमंत्री मध्ये घेतलं पंच्याहत्तर ला कॅबिनेट मंत्री केलं आणि अठ्यात्तर ला चव्हाण साहेबांचं न ऐकता वसंतदादांचं सरकार पाठल किती दिवस झाले होते अकरा वर्ष पण झाली नव्हती या सगळ्या गोष्टीचा विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे त्याच्यामध्ये काय होत तुम्हाला जुनं माहिती नाही मी तरी ला राजकारणात राजीव गांधींनी आणि पवारसाहेबांनी मला तिकीट दिलं त्याच्यानंतर मी मागा बघितलं नाही जी जबाबदारी ती पार पाडण्याचं काम केलं खासदार केलं बरा राहा तीन महिनेच राजीनामा दे? दे आता आमदार केला आमदार आता राज्यमंत्री राज्यमंत्री आता पुन्हा आमदार आमदार जे म्हणे ऐकलं ना काय कुठं का कमी पडलो आता जर एखादी व्यक्ती वयस्कर झाल्यानंतर त्यांनी सांगितलं आता मी राजीनामा देतो आणि राजीनामा देऊन पुन्हा दोन तीन दिवसांनी त्यांनीच राजीनामा मागे घेतला त्यामुळे जुन्नरकरांनो मला माहितीये काही काही वडीलधारी लोक मी पण मध्ये तो अनुभव घेतला साठीच्या आतले म्हणायचे दादाच दादा तरुण तरुणी म्हणायचे दादानीच काम केलं विकास दादानी केला पण साठीच्या पुढच्या या यावेळेस जरा साहेबांकडे बघावस वाटत हे जे काही भावनिक मुद्दा आहे ना भावनिक मुद्द्यांनी लोकांना लो प्रश्न सुटत नाही माझी जुन्नरकरांना आग्रहाची नम्रतेची कळकडीची विनंती आहे मला देखील जुन्नरचे प्रश्न माहिती आहे आम्ही देखील महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून गड संवर्धन करण्याचं काम हातामध्ये घेतलंय शिवनेरीच्या संदर्भातली काम हातामध्ये घेतली रस्त्याची कामं असतील लाईटची कामं असतील मलाही कळालंय या भागामध्ये बिबटे जास्त झाले चार तालुक्यामध्ये मिळून साडेचारशे चारशे बिबटे झाले पुढे आगले करायला लागले माझ्या शेतकऱ्यांची मागणी आहे कनेक्शन दिवसा द्या दिवसा लाईट द्या मी त्याच्याबद्दल देवेंद्र माझी सभा दोन दहा तारखेला सभा आहे आज आठ तारीख आहे मी त्यावेळेस त्यांना सांगितलं किंवा इथं स्पेशल केस बाकी बाकीकडे महाराष्ट्रातली परिस्थिती वेगळी आहे परंतु माझ्या जुन्नर खेड आंबेगाव या परिसरातलं चित्र वेगळं आहे शिरो इथं दिवसा वीज दिली पाहिजे रात्री लोक दार दाराला दारा घाबरतात बिबट्या कधी कुठला हल्ला करेल सांगता येत नाही शेवटी माणसाचा जीव महत्वाचा आहे त्याच्याकरता जे पिंजरे लागतील गाड्या लागतील स्टाफ लागेल इन्फ्रास्ट्रक्चर लागेल ते देण्याच्या बद्दल जे काही कारवाई करण्याची गरज असेल ते करू त्याबद्दल तुम्ही काळजी करू नका परंतु जे घडतंय अक्षरशः आपल्या सगळ्यांना वेदना देणार घडत आहे याही बद्दल आमच्या कुणाचं दुमत नाही परंतु याच्यात राजकारण कशाला जे आज काही भाषण खासदारांनी केलं आणि उद्याच काहीतरी डायलॉग बाजी केली हे बरोबर नाही डायलॉग बाजी करून प्रश्न सुटत नाही मित्रांनो मला तुम्हाला एक सांगायचं आहे की आज रेल्वेच्या संदर्भातला प्रश्न आपल्याला त्या ठिकाणी सोडवायचा आहे पुढे नाशिक हायस्पीड रेल्वे जो ड्रीम प्रोजेक्ट आहे त्या ड्रीम प्रोजेक्टला नुसता राज्य सरकारचा निधी चालणार नाही त्याकरता आम्हाला मोदी साहेबांच्या कडनं निधी आणावा लागेल पर्यटन विकासासाठी जुन्नर तालुक्याला मोठी संधी आहे यासाठी केंद्राकडनं मोठ्या प्रमाणात निधी आपल्याला आणावा लागेल त्याच्याकरता आमच्या शिवाजीरावराव पाटलांना आपला माणूस म्हणून मारूं तिकडं पाठवावा लागेल हक्काचा माणूस कामाचा माणूस आपला माणूस अनुभवी माणूस अशा प्रकारचा सगळ्यामध्ये उतर ते उतरत आहे त्याच्या आपल्याला रसायन मुक्त भाजीपाला आणण्याच्या आणण्याच्यासाठी आपल्या विचाराचा खासदार गेला पाहिजे म्हणून शिवाजीराव आढळरावांच्या घड्याच्या शेजारचा बटन दाबण्याचं काम तुम्हाला मला करायचं आहे शिवनेरी किल्ल्यासाठी शंभर कोटी रुपयाचा निधी हा आपल्याला त्या बाबतीमध्ये आणायचा आहे शिवसृष्टी शिवसंस्कार सृष्टीच्या माध्यमातून वडांची जागा काही जण हडपण्याचा प्रयत्न करत होते त्याच्यातून आपल्याला ती सगळं जागा वाचवायची मित्रांनो मि, अलीकड या सगळ्या गोष्टी करत असताना कोकडेश्वर मंदिर असेल बिबट सफारी असेल क्रीडा नुकसान भरपाईच्या बद्दल मगाशी माझ्या सहकार्याने सांगितलं अक्षरशः शिवजयंतीच्या दिवशी सांगितलं आणि पंधरा दिवसाच्या आत पंधरा कोटी पेक्षा जास्तीची रक्कम म्हणजे आदिवासी भागातल्या नुकसान झालेल्या माझ्या शेतकऱ्यांना देण्याचं काम आपण केलं क्रीडा कारखान्याच्या बद्दल देखील माझा स्वतःचा प्रयत्न चाललेला तुम्ही काळजी करू नका जे माझ्या असेल जुन्नरकरांच्याकडे आर्थिक एक सुबत्ता येईल प्रश्न त्या ठिकाणी सुटतील तुमच्या मुलाबाळांचा प्रपंच चांगला मार्गी लागेल हे प्रश्न सोडवण्याच्या करता महायुती तुमच्या पाठीची आहे अशा प्रकारचा विश्वास देखील मी आपल्या सगळ्यांना देतो कुकडेश्वर मंदिराच्या बद्दलच काम आपण त्या ठिकाणी केलं तिथं अजून काही मदत लागत असेल तर ती करण्याची माझी तयारी बरेच तुमचं ते आपण दूर केलं मधल्या काळामध्ये आपलं पाच दान्याचं पाणी कुठेतरी खालीच बोगदा काढून काही जणांचं चालवण्याचा प्रयत्न दुसरीकडे देण्याचा प्रयत्न चाललेला होता दिलीप वसे पाटील अतुल बेंके आम्ही सगळे बसलो देवेंद्रजींच्या लक्षात आणून दिलं देवेंद्रजी दुसऱ्या परंतु पर ते पाणी देत असताना आमचा जुन्नर तालुका ता आमचा आमेगाव तालुका हा तर त्या ठिकाणी कोरडा राहता का म्हणे त्यांचं पाणी तेवढं ठेवा आणि त्याच्यावर बोगदा काढा आणि काय पाणी खाली द्यायचं ते न्या आम्ही पण शेतकरी आहे लोक शेतकरी आहेत आमचा कुणाला विरोध असल्याचं कारण नाही ही मित्रांनो आपल्या सगळ्यांची भूमिका आहे आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना सांगेन की अलीकडच्या काळामध्ये जाणीवपूर्वक विरोधात एकही भ्रष्टाचाराचा आरोप नरेंद्र मोदी साहेबांच्यावर दहा वर्षात करू शकले नाहीये मात्र दहा वर्षात डॉक्टर मनमोहन सिंगांच्या तुषीचा आरोप झाला की नाही त्यांच्यावर कोळसा माईंचा आरोप झाला की नाही राहुल गांधींच्यावर राजीव गांधींच्यावर बोफटचा आरोप झाला की नाही अनेक पंतप्रधान होऊन गेले सगळ्यांच्यावर आरोप झाले कमी अधिक प्रमाणामध्ये पण मोदी साहेबांच्यावर आरोप झालेला नाही ही गोष्ट स्वच्छ कारभार त्यांचा जे आहे ते आहे आपण ऊस उत्पादक शेतकरी शेतकरी आहात द्राक्ष उत्पादक शेतकरी आहात तुमच्याकडे पण आमचं सगळ्यांचं लक्ष आहे त्याच्यामध्ये ऊसाचा भाव दरवर्षी एफ आर पी वाढून देतात त्याच्यामुळे भाव वाढतोय त्याच्यातनं शेतकऱ्यांना मदत होतीय त्याच्यामध्ये एकतीस रुपयाची आज साखर विकायची नाही हा एक बंधन आणलेलं आहे म्हणून शेतकरी आज कुठेतरी बऱ्यापैकी जिवून जातोय मित्रांनो मधी रेस सभा घेतलेली होती माझा मावळ लोकसभा शिरूर लोकसभा पार्वती लोकसभा पुणे लोकसभा आम्ही सगळेजण जण तिथं होतो आमच्या सगळ्यांची भाषण मोदी साहेब यांच्या आधी झाली आणि मोदी साहेब आल्यावर ठरलेलं होतं एकनाथराव शिंदे भाषण करायचं आणि मग मोदी साहेबांनी भाषण करायचं मोदी साहेबांच्या शेजारी शिंदे साहेब बसले होते मी खुर्ची घेतली एकनाथराव शिंदेची म्हणजे बसण्यापुरती आणि तिथं मी मोदी साहेबांना सांगितलं मोदी साहेब मी वे बराच वेळ त्यांच्याशी बोलत होतो मी त्यांना सांगितलं की आमच्या भागात महाराष्ट्रामध्ये कांदा उत्पादक शेतकरी नाराज आहे तो म्हणतो की कांदा निर्यात बंदी जोपर्यंत उठत नाही तोपर्यंत आम्हाला भाव मिळत नाही करा आता कांदा निर्यात बंदी, बंदी उठली काही लाख मेट्रिक टन कांदा त्या ठिकाणी परवानगी दिली निर्यात करायला भाव वाटले की नाही आता मला काही लोकांनी दिले सोयाबीनच्या बद्दल ज्या वेळेस आमचं आचारसंहिता सुरू व्हायच्या आधी एकनाथराव शिंदे देवेंद्रजी आणि मी अनेक आमच्या कॅबिनेट लागू पाठ होत कधी कधी दोन दोन होता, होता। त्यांना पाच रुपये अनुदान देण्याचा निर्णय घेतला डायरेक्ट डीबीटी मध्ये त्याच्या अकाउंटला जुन्नरकरांनो तुमच्याही भागामध्ये दूध आहे काही लोकांना पैसे मिळणं कदाचित राहिलं असेल कधी कधी ऑनलाईन ते भरायला वगैरे तिचकट आहे आता मला त्याच्यामध्ये काही करता येत नाही आचारसंहिता संपू द्या देवेंद्रजी मी एकनाथराव आणि राधाकृष्ण विखे पाटील आम्ही चौघ बसून बाकीच्या शेतकऱ्यांचं अनुदान द्यायचं राहिलं असेल ते दुधाचं अनुदान तुमच्या अकाउंटला पाठवलं जाईल त्याबद्दल राज्यपाल काळजी का। करू नका हे सरकार तुमचं आहे हे सरकार शेतकऱ्यांचं आहे एवढंच नाही आम्ही चार हजार कोटी रुपये बाजूला ठेवले सोयाबीनचा शेतकरी अडचणीत आलेला आहे माझा कापूस उत्पादन शेतकरी अडचणीत आलेला आहे त्यालाही आम्हाला काही द्यायचं आहे परंतु आलं नाही म्हणून चार हजार कोटी रुपये बजेटमध्ये तरतूद करून ठेवलेली आहे त्याचबरोबर दादाला मदत केली त्यांचे पैसे त्यांच्या अकाउंटला गेले जो जो शेतकरी अडचणीत येतो त्याला त्याला मदत करण्याची भूमिका ही महायुतीच्या सरकारची आहे शासन आपल्यादारी कार्यक्रम तुमच्या करता आणला मित्रांनो सरकार तुमचा आहे हा विचार माझ्या करणारा माझ्या भगिनीला आम्ही वाढ केली आशा वर्करला वाढ केली जे माझे संजय गांधी निराधार आमचे श्रावण बाळवाले आहेत त्यांना हजार रुपयाच्या ऐवजी तीन हजार रुपये त्या ठिकाणी अनुदान महिन्याला द्यायला सुरुवात केली असे कितीतरी निर्णय हे आपल्या सरकारने घेतलेले आपल्याला पुढेही अनेक प्रकारचे निर्णय घ्यायचे आणि ते निर्णय घेण्याच्या करता माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की शिवाजीराव पाटलांना आपण चांगल्या पद्धतीने विचार केलं पाहिजे त्याशिवाय मला नाहीये मित्रांनो ज्या माणसाने पाच वर्ष तुम्हाला आधार देण्याचं काम केलं नाही नुसतं म्हणायचे मी सेलिब्रिटी आहे मी न... मी अभिनेता आहे मी मालिका करतो मी चित्रपट मध्ये काम करतो अशा पद्धतीनं हा माणूस काम करणारा त्यांच्या जा बरोबर जाऊन काही उपयोग नाही त्याच्यातनं आपलं नुकसान होत आहे त्याकरता ते नुकसान आपल्याला भरून काढायचं आहे म्हणून जुन्नर माझी तुम्हाला आग्रहाची विनंती आहे इतर वेगवेगळ्या प्रकारचे अनेक प्रश्न आहेत त्या प्रश्नाची जाण मला आहे इथं बाकीचे सगळे स्टेजवर बसलेले महायुतीचे सगळे माझ्याकडे कर, पाठपुरावा करत असतात त्याबद्दल आपण काही काळजी करू नका आता ओ, एक चांगला विचार घेऊन आम्ही पुढे चाललेलो आहे विकास कामा करता आम्ही पुढे चाललेलो आहे माझ्या मागासवर्गीय समाजाला मला सांगायचं आहे जाणीवपूर्वक सांगतात संविधान बदलणार खोट सांगतात घटना बदलणार अहो गेल्या दहा वर्षामध्ये काँग्रेसच्या राजवटीमध्ये कधी झालं नाही नरेंद्र मोदी साहेबांनी संविधान दिन घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक आदर आणि सन्मान करण्याच्या करता संविधान दिन साजरा केला दरवर्षी काँग्रेसने केला काही खोट सांगतात दिशाभूल करतात माझ्या मुस्लिम बांधवांना मला सांगायचंय आम्ही तुमच्या पाठीचे आहे मी महायुतीमध्ये काम करतोय मी शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा सोडलेली नाही त्याबद्दल आपण तीन मात्र शंका मनामध्ये बाळगू नका आम्ही सगळेजण त्याच विचाराच्या आहोत जातीय ठेवला पाहिजे कुठेही दंगल होता कामा नये अशा प्रकारचं आपली भूमिका असली पाहिजे आणि त्याकरता यंदाच्या वर्षी बजेटमध्ये महायुतीनं मौलाना आझाद महामंडळाला एक हजार कोटी रुपयाचा भाग मांडव केलं किती एक हजार कोटी त्याच्यात माझ्या मुस्लिम मुला मुलींना कर्ज प्रकरण होती काही अटी किचकट होत्या त्या लक्षात आणून दिल्या त्या काढून टाकल्या काहींनी सांगितलं दादा वध बोर्डाच्या आमच्या जमिनी कुणी गिळायला लागले त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं जमिनी बाळवायला लागले काहीतरी करा आम्ही सगळे एकत्र बसू एकमेक शिंदे होते बाकीचे होते त्या बाबतीमध्ये आम्ही काम केलं आणि ते काम करून त्याच्यातून मार्ग काढला आता वध बोर्डाच्या जमिनी कुणाच्या घशात जाणार नाही त्या तुमच्या करता आपल्याकरता राहतील ह्या गोष्टीचा विचार करा यंदा अल्पसंख्याक विभागाकडनं मी निधी दिलाय महाराष्ट्राला कुठं दफनभूमी करायची असेल कुठं तिथं कंपाऊंड करायचं असेल कुठं तिथं शादी शादीखाना शादीखाना शालीखाना बांधायचा असेल कुठं मृदू बांधकाम करायचं असेल हे सरकार तुमचं आहे मुद्दाम तुमच्यामध्ये आणि आमच्यामध्ये तरी पाडण्याचं काम हे काही काँग्रेसवाले करतात काँग्रेसवाले सत्तेवर असताना त्यांनी कधी अल्पसंख्याक समाजाला काही देण्याचा प्रयत्न केला नाही मिळवली काही जण सांगतात आता समान नागरिकाने आता तुमचं आरक्षण जाणार माझ्या आदिवासी समाजाला पण तसंच सांगतात हे सात कोट आहे आता दिलेल्या आरक्षणाला कुणालाही धक्का न लावता मार्ग काढायचा अशा प्रकारची आपली भूमिका आहे मराठा समाजाला आरक्षण दिलं त्यांच्या आणि अडचणी दूर केल्या ओबीसी समाजाला इकडे साधीच्या माध्यमात तिथं महाज्योतीच्या माध्यमातून आम्ही मदत करतोय आज राष्ट्रपती ह्या स्वतः आदिवासी महिला आहे त्यांना राष्ट्रपती पदावर सर्वोच्च पदावर द्रौपदी मुडून त्या ठिकाणी बसवलेलं आहे हे फक्त मोदी साहेब करू शकता आणि त्याच्या आधी पाच वर्ष मागासवर्गीय समाजामधले पुढे आलेले एक सहकारी त्याच्यामध्ये गोविंद गोविंद साहेबांना आपण राष्ट्रपती पदावर बसोर। बसवलं बसवलं होतं की नव्हतं कोणी सांगायला होतं म्हणजे मागासवर्गीय समाजाचा सन्मान केला देशातलं सर्वोच्च पद दिलं त्याच्यानंतर आदिवासी पहिली महिला द्रौपदी मुर्मू या राष्ट्रपती महोदया त्या ठिकाणी बसवल्या माझी आदिवासी समाजाला विनंती आहे बाबांनो घाबरू नका कुठलाही निर्णय घेत असताना फायनल्स ही राष्ट्रपती जे असते आज लोकांना मतं मिळवायची त्यामुळं आदिवासींना भी, भीती घालतायत त्यामुळे माझ्या अल्पसंख्याकांना भीती घालताय त्यामुळे माझ्या मागासवर्गीय समाजाला भीती घालतायत तसं काही होणार नाही आम्ही पण त्याच्यामध्ये घटक पक्ष आहोत आणि अशा प्रकारची भूमिका अजिबात मोदी साहेबांची नाही हे पण गोष्ट या जाहीर सभेच्या निमित्तानं आपण सगळ्यांनी या सभेच्या निमित्तानं लक्षामध्ये घ्यावी परंतु मित्रांनो मी आपल्याला पुन्हा पुन्हा सांगतो की माग पाच वर्षाची डॉक्टर अमोल तुमच्या समोर आहे पंधरा वर्षाची शिवाजीराव आंडूरव पाटलांची खासदार पदाची कारकीर्द तुमच्या समोर आहे जुन्नरकरांनो शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या जनते हो, मतदारांना तुम्हीच तुलना करा त्यांची पाच वर्षाची कारकीर्द कशी आणि यांची पंधरा वर्षाची कशी त्यांची कारकीर्द जास्त होती म्हणूनच मी माझे ज्याला तिकीट दिलं ती तिकीट दिलं ती चूक केली आणि शिवाजी शिवाजीराव पाटलांना पराभूत केलं ही पण आम्ही चूक केली ती चूक दुरुस्त करण्याच्या करता त्यांना घड्याळ्याचं चिन्ह देऊन उभं केलंय आता आशीर्वाद देण्याचं काम पाठिंबा देण्याचं काम त्यांना ताटपणेनं दिल्लीमध्ये पाठवण्याचं काम लोकसभेमध्ये आपले प्रश्न मांडण्याचं काम आणि दिल्ली केंद्राचा मोठा निधी नरेंद्र मोदींच्या माध्यमात तुमच्या माझ्या शिरूर लोकसभा मतदारसंघात तुमच्या माझ्या महाराष्ट्रामध्ये आणण्याच्या करता आपण महायुतीचे उमेदवार मुरली बोळ असतील तिकडे सुदेत्रा पवार असतील तिथं शिवाजीराव ढोरव पाटील असतील आमच्या माळवामध्ये श्रीरंगप्पा बारणे असतील या सर्वांना प्रचंड बहुमताने निवडून आणण्याच्या करता आपण सगळ्यांनी साथ द्या हीच आग्रहाची प्रतेची कळक्याची विनंती करतो प्रचंड संख्या पण उपस्थित राहिल्याबद्दल आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि आपल्या सगळ्यांची घेतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद